श्री स्वामी समर्थ महाराज यांची प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. हे अखंड ब्रह्मांडनायक अवतारी पुरुषोत्तम दत्तगुरूंचे तेजस्वी अवतार अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ महाराज, तुमच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. हे स्वामी, तुम्ही निराकार असून साकार झालात. तुम्ही शब्दात न मावणारा असून भक्तासाठी सुलभ झालात. तुम्ही योगी असून गृहस्थांचा आधार झालात. तुम्ही मौनी असून अंतःकरणातील हाक ऐकणारा झालात. हे करुणासागर, आम्ही अज्ञान, दुबळे, पापी, विकारांनी ग्रासलेले जीव तुमच्या चरणी शरण आलो आहोत. आमच्या बुद्धीवर अज्ञानाचे आवरण आहे, मन चंचल आहे, हृदयात भीती, शंका आणि मोह यांचा अंधार आहे. हे स्वामी, तुमच्या कृपेच्या दीपाने हा अंधार दूर करा. स्वामी समर्था, जीवनाच्या प्रत्येक पावलावर संकटे उभी आहेत. कधी आरोग्याचा त्रास, कधी पैशांची अडचण, कधी नात्यांतील तणाव, कधी अपयशाची भीती, कधी भविष्याची चिंता. हे स्वामी, तुम्ही म्हणालात, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या एका वाक्यावर आमचा विश्वास टिकून आहे. हे दिगंबर स्वामी, आमच्या जीवनात जे जे अडथळे आहेत, दृश्य अदृश्य, मानसिक शारीरिक, जाणते अजाणते, ते सर्व तुमच्या कृपेने दूर करा. वाईट नजर, नकारात्मक शक्ती, दुष्ट विचार, दुर्जनांची संगत यापासून आमचे रक्षण करा. हे स्वामी समर्था, आमच्या कर्मांचे ओझे आम्हाला सहन होत नाही. पूर्वजन्मीची प्रारब्धे, या जन्मातील चुकीची कृत्ये, जाणते अजाणते झालेले पाप यातून मुक्ती द्या. आम्हाला योग्य मार्ग दाखवा. धर्म, सत्य, प्रामाणिकपणा यांचा मार्ग. हे सद्गुरू, आमच्या मनाला स्थैर्य द्या, बुद्धीला विवेक द्या, हृदयाला करुणा द्या, जिभेला संयम द्या आणि हातांना सत्कर्माची शक्ती द्या. हे स्वामी समर्था, घरात सुख शांती नांदो. आई वडील, पत्नी, पती, मुले सर्वांमध्ये प्रेम, समजूत, आरोग्य असो. घरात सतत वाद, तणाव, दुःख असेल तर तुमच्या नामस्मरणाने ते नाहीसे होऊ दे. हे स्वामी, ज्यांना नोकरी नाही त्यांना योग्य काम मिळू दे. ज्यांचा व्यवसाय अडचणीत आहे त्यांच्या प्रयत्नांना यश येऊ दे. ज्यांच्यावर कर्जाचे ओझे आहे त्यांना मुक्ती मिळू दे. आणि जे संपन्न आहेत त्यांना नम्रता आणि दानशीलता द्या.
हे स्वामी समर्था, आमच्या शरीराला आरोग्य द्या. जुनाट आजार, वेदना, भीती, डॉक्टरांचे निष्फळ प्रयत्न, औषधांचा परिणाम न होणे, या सर्वातून आम्हाला बाहेर काढा. तुमच्या कृपेने अशक्य ते शक्य करा. हे अवधूता, तुम्ही भक्तासाठी रात्रंदिवस जागे असता, हे आम्हाला माहीत आहे. आम्ही झोपेत असताना सुद्धा तुमची कृपा आमच्यावर असते. स्वप्नात, ध्यानात, संकटात तुमचे दर्शन घडते आणि आमचा आत्मविश्वास पुन्हा जागा होतो. हे स्वामी समर्था, आम्हाला केवळ मागणारा भक्त नको बनवू, तर सहनशील, श्रद्धावान, संयमी भक्त बनवा. दुखात तुमची आठवण येईल अशी कृपा करा. सुखात अहंकार न येऊ दे. हे स्वामी, मरणाच्या वेळी भीती नको. तुमचे नाम ओठावर असू दे, मन शांत असू दे आणि आत्मा तुमच्या चरणी विलीन होऊ दे. श्री स्वामी समर्थ महाराज, तुमच्या चरणी आम्ही पुन्हा पुन्हा शरण जातो. आम्हाला जे योग्य आहे ते द्या, जे अयोग्य आहे ते दूर ठेवा. आमच्या इच्छेपेक्षा तुमची इच्छा श्रेष्ठ आहे, हे आम्हाला स्वीकारण्याची शक्ती द्या. जय जय श्री स्वामी समर्थ. अखंड नामस्मरण. स्वामी कृपा करो. श्री स्वामी.